तर भार्गवला घेऊन आता आम्ही हॉस्पिटलला चाललोय. त्याला काल थोडंसं ऊन लागल्यामुळे ताप आली आहे म्हणून. आणि तसंच मम्मीला पण घ्यायला जाणार आहे, मम्मी पण येणार आहे. तर दिवसभर काही शूट करायला टाइम भेटला नाही, कारण भार्गवची तब्येत खूप खराब होती आणि त्यालाच बघत होते मी. आणि आता पण त्याचा चेहरा खूप सुकलेला आहे, अं, त्याच्यामुळे काही शूट केलं नाही मी. आणि आता येतो तर जस्ट आता आम्ही भार्गवचा दवाखाना केला आणि इकडं मम्मीला घेतलंय. बघू शकता. मम्मी बसली पाठीमागे, फोन आलाय मम्मीला आता.
पप्पाचाच.
आता चला घरी जाऊन शूट करते. इथं काही लय अंधारात शूट पण होत नाही. थोडंसं काम होतं, मिस्टरांचं उतरले ते खाली. आता आम्ही पटकन जाऊ घरी, मग बाळाला औषध देऊ, खाऊ घालू.
हा,
चला मैत्रिणींनो, आता आम्हाला घर Shifting करायचंय, त्यासाठी माझी मम्मी आली माझ्यासोबत, म्हणजे माझ्यासोबत नाही आली, पाठीमागून आली.
वाचलं. मी पाठीमागून आले.
हां, तर इकडे पसारा बघू शकता. आता आम्ही काढतोय हे वरचा, थांबा तुम्हाला दाखवते.
काढून घेतला वरचा सगळा पसारा काढून घेतला.
तर मम्मी आणि मी आवरतोय. तर वरती जो पसारा होता तो सगळा आम्ही काढलेला आहे खाली, बघू शकता. वरती एवढा पसारा नाही गेला. आता हा आम्ही गोण्यांमध्ये भरतो पहिला स्वच्छ पुसून आणि म्हणजे पुसूनच घेणार आहे, कारण धूळ बसलेली जे आहे ते सगळे बॉक्स वगैरे जे आहे ते फेकून देणार आहे आम्ही.
हे खोबरे खोबरे फेकूनच. हम्म.
आणि भार्गवची पण तब्येत बरी नाही, त्याला झोपवलं आहे.
हम्म.
आणि मग आम्ही इकडे काम आवरतोय आहे ना गं.
आ- आधी हे किचनचं सगळं भरून भरून घेऊ आणि नंतर मग बेडरूम मधलं घेऊ, हॉलमधलं वरती पण खूप पसारा.
हम्म. आधी ना आम्ही वरचा वरचा पसारा सगळा काढून घेणार आहे. हा पण पसारा वरचा काढून घेणार आहे, जे पाहिजे तेच ठेवणार फक्त. चला, जसं आणलं तसं हे सगळं वरती होतं आणि आज त्याला मुहूर्त निघालाय काढायचं.
आणि काही उपयोग बी झाला नाही, तसंच वरती पडेल.
हा ना, त्याचा काहीच उपयोग नाही.
जे पाहिजे ते पाहिजे.
तसं जर पाहिलं तर हे सगळं फेकण्याच्या लायकीचं आहे.
हंडी बिंडी, भात शिजवायला हंडी,
<laughs> बिर्याणी
बिर्याणी शिजवायला हंडी बिंडी तसेच पडेल.
सगळा पसारा तसाच आहे, बघू शकता.
आता आहे ना आवरून एकदा भरून
फक्त याच्यातलं काय ठेवणार माहिती का, इडलीचं भांडं ठेवणार आहे, ते मडका पण फेकून देणार आहे.
हम्म.
बरण्यातलं एक हे तर टाकायच्याच लायकीचं आहे ते.
चांगलं आहे ते मडकं.
ते पाण्याचं वॉटर बॅग आणि तिकडे ती के केटल आहे ती, आणि बाकीच्या बरण्या वगैरे ठेवून बाकीचं फेकून देणार, काहीच नाही ठेवणार याच्यातलं.
हम्म. हम्म. हा, मग काय.
तर आलो तेव्हा घाई घाई पसारा लागला, तेव्हा भार्गव काय तीन चार महिन्याचा होता आणि देवांश पण असायचं, त्याच्यामुळे एवढं काही सुचायचं नाही. मग पटपट सगळं वर मांडून दिला तो पसारा. तर आता इकडं किचनचं काय हे सगळं धुतलेलं चुतलेलं आहे, सगळं स्वच्छ केलेलं आहे. तर ह्या बरण्या वगैरे आणि डिश वगैरे हे सामान सगळं तसंच भरून ठेवणार आहे आम्ही. तर आता अशी आमची आवरावरी चालू आहे. मला काही पूर्ण मोबाईल सेट करून व्हिडिओ काढताना नाही, कारण ट्रायपॉडची वाट लागलेली पूर्ण, काही ट्रायपॉडने व्हिडिओ काढायला मला काही जमणार नाही. आणि माझ्या मिस्टरांनी ना आधीच भला पसारा घालून ठेवलेला इकडं बघा.
अजून भरायचं.
गाडीचं कवर अजून भरायचं आहे, तेच पसारा सुरू केला. इकडं हे टाक, तिकडं ते टाक, दिलं तिकडं ते फेकटून कवर गाडीचं. हा इकडं गॅस टाकी पडली तशी. आणि इकडं बघू शकता कालचा आम्ही गावावरून आलो तो पसारा आहे, हे कपडे वगैरे सगळे.
आता तरी गावावरचा काही पसारा गाडीतच आहे ना.
हा तर असा पसारा, कपडे सापडत नव्हते म्हणून सगळी बॅग त्यांनी तिथं पालथी घातली. तर आता ते पण आता भरून ठेवणं आहे पहिलं. तर पहिलं आता मी किचनचा पसारा आवरते, मग बाकीचा हळूहळू आवरून घेईन आता. म्हणून म्हटलं काय खरं आहे आपलं,
हं.
ज्या चांगल्या गोष्टी त्या ठेवायच्या.
हे पण त्या दिवाळीच्या दिवशी काम येतील.
आणलेलंच त्याच्यासाठी
हं?
बरोबर कुदळ झालं बाय बाय.
हम्म. उन्हाने
ऊनच काय थोडे झाक्याने एखादी पाल निघाव.
कधी आणल्या होत्या काय आणल्या पण त्या?
आत्ता मागं आणलेलं आहे
हा ना?
हेच असं कप कापूर बिपूर जाळायला.
आता येईल ना दिवाळीला काम येते.
याच्यात काय बघ गोळे नाही परण्या.
बस त्याच्यात गोण्या. <laughs> तुला एक आयडिया सांग का? हे टोपलं घाल त्याच्यात तसंच आणि त्याच्यात आहे ना घालायचं का असंच?
पण पुसून घेतलं असतं
हा पण हे पुसून घेऊ आणि टोपलं आहे ना घाल मध्ये, त्याच्यात ठेवू आपण पुसून पुसून. नाही का?
ते फेकायचे.
कोणतं ग? हे का? काहीच कामाचं नाही.
फाटले
कुठं? हम्म, फाटलं.
ते बी जपून ठेवलं.
काही उपयोग नाही, फाटेल वस्तू ठेवली नाही. किती छान होतं ग.
हम्म प पाडलं ते बारगाव
फेकायचं इथं ठेवू का असं?
झोपच यायला लागली आवरायचं म्हणल्यावर. अवघड आहे माझं पण.
काही नाही, एकदा आवरला ना मग दीड वर्ष घेऊन ये.
मम्मी म्हणते दीड वर्ष भिवणे.
हं? मग दीड वर्ष तुला टेन्शन नाही.
हा ना,
हे अशा ताटं होते ना अजून.
एकच आहे तेवढं.
बरं, हे ताटातलं ठेवायचं का?
बाया ते तर किती घाण झालं. हा ठेव वर, आपण धुवायला देऊ त्यांना.
कुठं घालणार?
उद्या खरकडे भांडे घेऊन तेव्हा देतील धुवायला.
हम्म.
वरच ठेव.
हा मी तेच म्हणते, ठेवू की वर?
हा ठेव.
एवढं एकच आहे का?
हम्म.
बरं आता ना हं.
हे बी हे बी घासायलाच ठेव.
तिला घासण्यापेक्षा मी घासीन, घासायचं काही नाही.
याला घे पुसूनच नाही का?
तर आता इथं आलेलं आहे माझं पार्सल. तर काय माहित नाही काय पार्सल आहे.
इकडे घे ना असं पटांगणात घे ना ते.
घर आवरायचं बरोबर पार्सल आलं.
काय पार्सल आले सपनालाच माहिती नाही. तर सपना खोलते पार्सल. हम्म थांब.
तर बघू शकता आता बेडरूम मधला थोडा तरी पसारा कमी केलाय आम्ही. तर हे बास्केट आणि ते आम्ही तसंच उचलून नेणार आहे. वरचा सगळा पसारा काढलाय, इथला पण सगळा काढलाय, आता फक्त इथला राहिला.
आणि आमचा भार्गव लगे काम करू लागतो हे ना भार्गव? काय झालं काय झालं? भार्गवला जुलाब उलट्या चालू आहे.
आजारी पडलो आमच्या बात सांगतोय तुम्हाला मी आजारी आहे, मग ताप आली, आजारी पडली, उलटी झाली, असे झालं है ना.
हं. लई जुलाब चालू त्याला आता. हं. हा हा
हम्म अच्छा झालं माझ्या बाबड्याला. चला तर आता पसारा आवरून आवरून पाहिलं ना, आता डोकं दुखायला लागलं.
काय करायचं आपल्याला तिकडे जावं लागेल ना
हम्म आता हा पसारा कसं सोड. तर मैत्रिणींना आता सगळं तिकडे पसारा भरून ठेवलाय, हे वरचा इकडचा तिकडचा. आता आम्ही जाणार तिकडच्या घरी. तर
तिकडच्या घरी आणि इकडच्या घरी.
आता इथून तिथं जायचंय आम्हाला दोन्ही.
बाई आता कसं आहे, Shifting करायचं म्हटलं लय अवघड आहे. आमच्या दोघींनाच हातभाव लागत आहे.
हा ना, इतकं म्हणजे
सगळ्या बहिणींना आणलं असतं तर सगळे आवरू लागलं.
सगळ्या बहिणी आल्या असत्या ना, दहा दिवस नसतं आवरलं, गप्पातच गेला असतो सारा. हे बा इकडे पसारा भरून ठेवलाय सगळा असा. आता हा पसारा टाकायचा तिकडं नेऊन, पण आता आधी आम्ही त्या घरी जाऊन येतो. चला मग पटकन आवरीते मी आणि निघू लगेच.
बघा इथे ना प- सपना हे फर्निचरचं साफसफाई करते आणि क- मस्त कप्पे आहे, छान कप्पे आहे, मस्त आहे, कलर वगैरे दिलेला आहे. आता ही खिडकी वगैरे पुसली तिने, असं मस्त ही खिडकी साफ केली आहे या नळीने असं पाणी मारून. आणि आता इथं फर्निचरचं साफसफाई करते. बरीच साफसफाई करावं लागणार आहे, कारण बरेच दिवसाचं हे घर बंद होतं ना ग.
त्यांनी तशी केली साफसफाई.
तशी करून दिलेली त्यांनी साफसफाई, पण आपण चांगलं अजून स्वच्छ करून घेऊ.
तर आमचा भार्गव बघा कसा खेळतोय.
चालू केलं ना?
हम्म, आणि सपना अशी फर्निचरचं असं मस्त साफसफाई करते. आमच्या सपनाला आहे ना साफसफाई करायला म्हणजे पार लय निकिटी लागते.
हम्म.
मस्त चांगलं पाहिजे,
चांगलं पाहिजे. मला नाही नाही.
येडवाकडं घाण नाही आवडत तिला.
तू का म्हणतो त्रास देऊ राहिला? ह्यो पण लय त्रास देऊ राहिला.
आणि भार्गव खूप त्रास देऊ राहिला. असं फर्निचर आहे मस्त ह्या घराला, मस्त फर्निचर आहे.
वरती काय हात पुरणार नाही आता.
नाही वरती नाही पुरणार, जाऊ दे वरचं नको लय लोड घेऊ.
झाडून गटर बिटर गेले असते तर झाडून नाही आणला.
हम्म. आणि इकडे आहे ना हे किचन आहे, हे पण साफ करायचं आहे. आणि हे ओ हा बेडरूम आणि इथं आहे ना किचन आहे.
आता तिकडचे कप्पे केले स्वच्छ आम्ही या साईडचे, हे बघू शकता तुम्ही एकदम क्लीन झाले. आता फरशी घासायचं काम चालू आहे. हे बघा आता फरशी घासून घेतो. हे त्यांचा बेड आहे, त्यांनी नेतील तेव्हा नेतील. तोपर्यंत इकडचं मग मी साफ करून घेते बेडरूमचं. आणि आता सगळं पाणी इकडे गेलं तर किचन पण लगेच धुवून घ्यावं लागणार आहे. तुम्ही बघू शकता आता इकडं मस्त असं आवरलेलं आहे माझं, फरशा वगैरे पुसून झाले आहे. इकडे फरशा वगैरे पुसले आहे, आता त्या सुकल्या की छान दिसन एकदम. तर बघू शकता ही बेडरूम आहे, बेडरूम एकदम क्लीन झाली आता. आता फक्त राहिले किचन. किचन पण भरपूर खराब आहे आणि ते पण आवरायचं आहे आता. त्याच्या तुलनेत हे खूप खराब दिसते. तर आता हे मला पहिले करायचं आहे, हे तोपर्यंत सुकेल. पण आता खूप संध्याकाळ पण झाली, खूप टाईम झाला आहे. आता बघू कधी आवरेल. खूप टाईम झाला आहे आता आवरून, थोडंसं आवरलं आहे आता बेडरूम वगैरे. तर बाकीचं अजून भरपूर बाकी, पण जर आता झालं तर ठीक, नाही तर उद्या सकाळी पुन्हा एकदा यावं लागणार आवरायला. आज फक्त बेडरूम झाली, इकडं अशी स्वच्छ केली एकदम.
मस्त नाही खायची. मी म्हणलं नको खाऊ, नको खाऊ मग म्हणलं.
हम्म, काय आता
हा ना,
ती म्हणती मग काम करून थकली तरी म्हणत नाही खातो म्हणून.
मग थकले नाही का मी, दमले ना. हम्म?
अगं एवढं काही विशेष करावंच लागतो, आवर
किती?
तू अशी म्हणून राहिली डॉक्टर समोर, डॉक्टर आपल्या मदतच नाही करणार मग.
हम्म.
करू लागतील ना मग.
<laughs> करणार मग.
फक्त पोराला सांभाळायचं, बाकी नाही काय आपल्याला.
हम्म.
हम्म, घ्या.
आमचे डॉक्टर साहेब असे नाही, एखाद्याने जर फुस लावली का डॉक्टर.
नाही ग, त्यांना पण कामावर जावंच लागतं ना.
ते मिक्स आहे, मिक्स.
वडा आणले, वडे आणले डॉक्टरने आम्हाला खायला, माझ्या मिस्टरांनी.
धर, हा
पिल्लू हाय भार्गव
आणि आता आम्ही खाणार मस्त.
हे घे.
हाय.
पहा माझा अवतार, मी किती दमले आज.
हम्म. हम्म. बस बस.